सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील मरळी या गावाचे साहित्यिक आहेत शंकर कवळे. यांनी 12पेक्षा जास्त पुस्तकं लिहिले आहेत. त्यांची मुलाखत घ्यायला निघालो आहे. आता आपण निघालो आहे पालवरून मरळी या गावाला. आणि मरळी या गावाला खरं तर निसर्गाच्या संपत्ती असलेलं हे गाव आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थिती असलेला हा साहित्यिक, या याची खरं सगळी मुलाखत आपण आपण आता पाहणार आहोत.
म्हणजे मी उपेक्षितच आहे. मिळेल ती मी मजुरी करतो. रानात अगदी खुरपणी करायला सुद्धा जातो, गौंड्याच्या शेताखाली कुठं मिळेल ती कामं करतो. मिळेल ती काम मी करतोच. याच्यातून मला लेखणीला असा हवा वेळ मिळत नाही, वाव मिळत नाही आणि लिखाण करता येत नाही. मस्त बुद्धी असून त्याचा योग्य म्हणजे वापर हवा तितका करता येत नाही, मला वेळच मिळत नाही.
लोकांनी म्हणजे परिस्थिती आहे, आम्ही काय कष्ट करायला तयारच आहे, आमचा उदरनिर्वाह करतोयच, पण एवढी जी बुद्धी आहे, लिखाणाला जी वाव भेटत नाही, त्या बुद्धीचा वापर करून जर पुस्तकं लिहून जर पुढं उजेडात अण्णाभाऊ साठेंसारखं जर नाव झळकायचं असेल तर लोकांनी जरा सहकार्याचा हात जर केला तरी ते लेखकांना शक्य होईल की लिखाणाला वाव भेटल्यावर.
शंकर कवळे यांच्या घरी मी आहे आणि आता घरामध्ये आपण प्रवेश करतोय. या ठिकाणी समोर तुम्ही बघत असाल, हे हा खजिना आहे सगळा पुरस्कारांचा. यशवंतराव चव्हाण साहित्य गौरव पुरस्कार, याचबरोबर लोकविकास प्रतिष्ठान सांगली अण्णाभाऊ साठे यांचा विशेष गौरव पुरस्कार आहे. या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ समाजभूषण पुरस्कार, वेगवेगळे मिळालेले पुरस्कार, खरं तर ग्रामरत्न पुरस्कार, त्यानंतर मराठी साहित्य संमेलन फलटण साहित्य परिषदेचा पुरस्कार, बहुजन गौरव, याचबरोबर त्रिवेणी साहित्य संमेलन उंब्रज यासारखे अनेक पुरस्कार छगन भुजबळ साहेबांच्या हस्ते सुद्धा या पुरस्काराचं वितरण केलेल्याचा हा सर्व खजिना. आणि शंकर कवळे यांचं हे घर आणि या वहिनी, खरं तर 10 बाय 10चं हे घर आणि अत्यंत साधं कौलाचं घर खरं तर तुम्ही बघताय हे. आणि यामध्ये एक प्रतिभावंत साहित्यिक, या साहित्यिकाचं हे घर आणि खऱ्या अर्थानं या साहित्यिकाला मदतीची खूप गरज आहे. कारण तर वेगळे वेगळं जर साहित्य जर निर्माण करायचं असेल तर या प्रतिभावंत साहित्यिकाला हक्काचं घर मिळवून देण्यासाठी खरंच प्रत्येकानं मदत करण्याची गरज आहे.
ये मग चल. कवळे साहेबांची मुलाखत घेणार आहोत आपण. कवळे साहेब नमस्कार. खरं तर म्हणतात ना, हिरा हा कोळशाच्या खाणीत जन्माला येतो. खऱ्या अर्थानं या निसर्ग संपदेमध्ये या हिऱ्यानं जन्म घेतला. माझ्यासोबत शंकर कवळे आहेत, साहित्यिक आहेत, त्यांनी 9 पुस्तकं लिहिलेत. कवळे साहेब, खरंच म्हणजे तुम्हाला सलाम आहे. एक तुम्ही गवंडी काम करून सुद्धा, एक सामान्य शेतकरी असून सुद्धा तुम्ही इतकी पुस्तकं प्रगल्भपणे पण लिहिली. कधीपासून सुरुवात केली?
25 वर्षापूर्वीपासून.
बर, पहिलं पुस्तक कोणतं झालं?
आरती, पहिली आरती कादंबरी, दुसरा अनुराग, तिसरी बिजली कादंबरी, नंतर 3 कथासंग्रह, माणुसकीचा मोठेपणा, खरा माणूस आणि बुद्धिमान बिरबल हे 3 कथासंग्रह.
बर.
नंतर अण्णाभाऊ साठे यांचं चरित्र लिहिलं, नंतर मृगजळ म्हणून माझं आत्मचरित्र लिहिलं आणि आता 9वं पुस्तक लोकशाहीत वागावं कसं हा लेख संग्रह लिहिलं. प्रकाशनाच्या मार्गावर.
मरळीसारख्या अत्यंत छोट्या गावामध्ये कसं लिहावं असं का वाटलं?
वाचनामुळे मला जरा वाचनाची आवड होती. अण्णाभाऊ साठे यांची मी पुस्तकं खूप वाचली. त्यांची वाचल्यानंतर मला असं वाटलं की आपणही असं काहीतरी लिहू शकतो, करू शकतो. त्या वाचनातून मला ते प्रेरणा मिळाली. आणि खरं तर मग काय 12वीनंतर मला पुढचं शिक्षण घेता आलं नाही. एक असं रानात कुठं गाय होती घरी, ती घेऊन जायचो चारत आणि अभ्यास करत बसायचो, वाचत बसायचो. त्यातून लेखनाची प्रेरणा मिळाली आणि ती लिहित लिहित गेलो. पहिले पुस्तक झाले. त्यांनी मला एक माझे 12वीचे शिक्षक, वर्ग शिक्षक कोरी सर म्हणून होते, त्यांना मी ते दाखवलं. त्यांनी ते वाचले आणि त्यांनी मला प्रस्तावना दिली. मग हुरूप वाढला, आपल्याला काहीतरी जमतंय असं वाटलं. नंतर मग 1 2 म्हणतात 3 कादंबऱ्या लिहिल्या. त्यांनी मला त्या तिन्ही पुस्तकांना प्रस्तावना दिली आणि त्यातून लिखाणाचा प्रवास सुरू झाला.
लहानपणीचं काय आठवणी सांगाल का? शाळेत कुठला होता काय त्यावेळीचं किंवा लिखाणाची आवड कधी निर्माण झाली?
12वी नंतर, 12वी पास झाल्यानंतर पुढचं शिक्षण काय मला घेता नाही गरीब परिस्थितीमुळे. मग त्या वाचनातूनच आपलं मी 1996 साली लिखाणाला सुरुवात केली. 12वीनंतर त्यातून पहिली कादंबरी साकारली.
पहिली कादंबरी किती साली झाली?
त्याचं प्रकाशन झाले 2002 साली, पण लिहिली होती मी 97ला.
बर.
नंतर प्रकाशन व्हायला 5-6 वर्षे गेली. मग पहिले पुण्याच्या प्रकाशकांनी प्रज्ञा प्रकाशक म्हणून त्यांनी ते पहिले पुस्तक प्रकाशित केलं 2002 साली.
लिखाण 97 साली केलं आणि इतक्या उशिरा का म्हणून प्रकाशन?
प्रकाशनाला म्हणजे ते पैसे त्यावेळेला नव्हते आमच्याकडे. मग ते पहिलं पुस्तक माझं अनुदानातून केलं.
हं.
7,000 मला भरावे लागले आणि बाकीचे प्रकाशकांनी भरले.
हं. बर.
त्याच्यातून ते पहिलं पुस्तक झालं 2002 साली.
पहिलं कुठलं? आरती.
आरती.
काय आरतीमध्ये?
आरती म्हणजे हुंडा या विषयावर घेऊन सगळा मी लिखाण केलेलं आहे.
हं.
हुंडा घेऊ नये, हुंडेविरोधात आवाज उठवणारे एक तरुणी मी त्या साकारलेली.
बर. किती आवृत्ती झाल्या त्या साधारणतः आरतीच्या?
ती एकच.
एकच आवृत्ती. पण त्या 2002 नंतरचा मग कसा काळ?
2002 नंतर मग एक दोन वर्षात अनुराग प्रकाशित झाले.
हं.
कोल्हापूरच्या अजय पब्लिकेशनने ते प्रकाशित केली.
हं.
नंतर नंतर एक वर्षानंतर दोन बिजली कादंबरी प्रकाशित झाली.
बर.
आणि त्याच्या अगोदर पुण्याच्या
बिजली म्हणजे आरतीनंतर कुठली कादंबरी घेतली?
अनुराग.
अनुरागमध्ये काय?
अनुराग ही प्रेमकथेवर अवलंबून आहे. प्रेम आताच्या युगात कसं असावं, कसं असतं आणि ते कसं खरं प्रेम म्हणजे काय नेमकं, ते कसं असलं पाहिजे, त्या प्रेमासाठी काय काय करावं लागतं, काय त्याग असतो आणि दिखाऊ प्रेम आणि खरं प्रेम ह्याच्यातून निश्चित म्हणजे कसं प्रेम म्हणजे निश्चित कशाला म्हणता येईल, हा विषय मी त्यात रंगवलेला आहे.
बर. हां. हं. म्हणजे एकतर्फी प्रेम नसावं, खरं प्रेम असावं असा.
हं. हां, खरं प्रेम. एक तर एक ते मला वाटतं त्याची ते 250 पानं.
किती पानाची साधारणतः बिजली? 250 पानाची.
हां.
किती किंमत आहे?
आरती आरती अनुराग.
अनुराग 250 पानाची.
हां, 250 पानं. हं. त्याची किंमत काहीतरी 260 काहीतरी आहे.
त्यानंतर अनुराग नंतर बिजली.
बिजली बिजली कादंबरी. हां.
बिजली.
ती बी कोल्हापूरच्या अजय प्रकाशनाने प्रकाशित केली.
बिजलीचा काय विषय घेतला?
बिजलीचा सामाजिक गुन्हेगारीवर विषय आहे. ती मास्टर प्लॅन कादंबरी आहे.
बर.
ग्रामीण भागात आहे, पण जरा एक वेगळा विषय त्यात आहे गुन्हेगारीतून.
बर. गुन्हेगारी.
गुन्हेगारीच्या पदावर म्हणजे एका शिक्षिकेचं मी त्यात साकारलेलं आहे पात्र.
बर.
आणि ते शिक्षिका ग्रामीण भागात शिक्षिका कशी असावी, त्यांनी कसं काम केलं पाहिजे, काम करत करताना त्याला आलेले अनुभव याच्यातून दुसरे मी त्यात स्त्रीपात्र साकारलेलं आहे.
हं.
तिच्यावर झालेला अन्याय
हं.
एक बलात्काराचा असा प्रकार घडलेला आहे. त्याच्यावर झालेल्यानंतर तो तिच्यावर कसा केला, कसा झाला, नंतर ती कसं दडपण्याचा प्रयत्न त्या गुन्हेगारानं केला, त्याच्यावर एक गोपनीयपणे एका गोपनीय रहस्यमयपणे ती त्याच्यावर कादंबरीवरती कसा ते गुन्हेगार उजाडत आणला, हा विषय मी त्यात दाखवलेला.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा, कादंबरी केली. हां हां. आता तीन झाल्या.
हं.
पुढचे पुढचे कोणते लिहिले?
पुढचं कथासंग्रह माणुसकी आणि मोठेपणा हा पुण्याच्या महाजन ब्रदर्सनं प्रकाशित केला.
बर. बर.
नंतर त्यांनी खरा माणूस, बुद्धिवान बिरबल हे दोन्ही त्यांनीच प्रकाशित केले.
हं. हं. आता प्रकाशनानंतर तुम्हाला जो प्रकाशकाकडून येणारं मानधन आहे ते मिळत गेलं व्यवस्थित की काय तुम्हाला तशा अडचणी आल्या?
हां. नाही, मानधन वगैरे काय नाही, नुसतं माझं नाव केलं.
मानधन नाही.
काहीच नाही.
कोल्हापूरवाल्यांनी मला दिले 3-3 हजार रुपये सुरुवातीला.
बर.
परत काय नाही. 2 कादंबरीचे 3-3 हजार मिळाले होते मला सुरुवातीला.
सातवीच्या धडा कोणता तुमच्या?
सातवीच्या पुस्तकातून मराठी सुगम भारती या पुस्तकामध्ये माणुसकी आणि मोठेपणा हा पाठ लिहिला होता माझा आणि त्यात माणुसकी आणि मोठेपणा या कथासंग्रहातून.
हम्म. अच्छा, लघुकथा संग्रह.
हं,
आता मी मरळीचा तुमचा हा भाग बघतोय, हा डोंगर, हा निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजे मला वाटतं चहूबाजूने डोंगर दिसतोय.
हं, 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 हं.
काय प्रेरणा मिळते तुम्हाला ह्या सगळ्या निसर्गातून?
निसर्गातून एक म्हणजे निसर्गरम्य ठिकाण आहे. त्यातून प्रेरणा म्हणजे लिखाणाला मिळते. निसर्ग सौंदर्य आम्हाला जर रेखाटायचं म्हणलं तरी एकदम सोपं होतं.
हम्म.
त्याच्यावर विचार करता येतो. वातावरण निर्मितीसाठी एक सुंदर भाग. ग्रामीण भागासारखी वातावरण निर्मिती म्हणजे चांगलीच असते लिखाण कोणत्याही लेखकाला. ग्रामीण भागात निसर्गरम्य ठिकाणी वातावरण निर्मिती, निसर्ग सौंदर्य रेखाटायला ते सोपं जातं.
मी प्रेक्षकांना सांगतो, मी मुद्दाम कवळे साहेबांची मुलाखत घ्यायला आलो. खरं तर मोठ्या साहित्यिकांची मुलाखत घेण्यासाठी अनेक मीडियावाले किंवा आमच्यासारखे अनेक तिथं पोचतील, मात्र सामान्य कुटुंबातली एक गौंडी काम करणारे हे शंकर कवळे, एक मजूर काम करणारे, खरं तर त्यांनी 9 पुस्तकं लिहिलीत आत्तापर्यंत. मात्र विशेष म्हणजे शासनानं आणि साहित्य चळवळी यांची या प्रतिभावंत साहित्यिकाची दखल घेतली नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. खरं तर 1997 म्हणजे जवळजवळ तुम्ही 26 वर्ष लिखाण करताय.
हं. हो, हो.
खरं खंत वाटते का, म्हणजे आपण एवढं साहित्य आपण निर्मिती करतोय मात्र दखल घेत नाही?
नाही, याची खंत वाटते. खंत वाटते, पण इलाज नाही ना आमच्यासारख्याला काय.
बघा, त्यांचं बोलणं म्हणजे त्यांचं आता स्वतःहून माणूस कधी काय म्हणू शकत नाही खरं तर, पण कमीत कमी ह्या मुलाखतीनंतर तरी आपले कमीत कमी सातारा जिल्ह्यातील तर लोक तरी दखल घेतील या अपेक्षा करूया.
हं.
कवळे साहेब, खरं तर आजकाल वाचन संस्कृती कमी होत चालली या मोबाईलमुळं.
कमी. हां. हं.
असं जाणवतं का तुम्हाला? काय जाणवतं तुम्हाला आता साधारणतः?
वाचन संस्कृती कमीच आहे, पण त्यातूनही लिखाण होत राहिलं पाहिजे. लिखाण केलंच पाहिजे.
हम्म.
संस्कृती कमी झाली तरी ते
लिखाण हे पाहिजेच, बरोबर आहे ना?
लिखाण पाहिजे. हं.
जे काय आता नवीन साहित्यिक जे आता येत आहेत पुढं, त्यांना तुम्ही काय सल्ला काय द्याल, तुम्ही काय सांगाल त्यांना?
हं, हं. त्यांना एकच सांगावंसं वाटतंय, की त्याच्यातून एक व्यावसायिक दृष्टिकोन बाजूला ठेवून जे काय आपल्याला सुचतंय, काय जे आपल्याकडे प्रतिभा आहे, ती प्रतिभा ही परमेश्वराची देणगी समजली जाते.
हम्म. हम्म.
ती जर असेल तर त्याचा योग्य तो वापर करत राहिला पाहिजे. कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता.
न ठेवता.
हं. त्यातून ते विचार साकार होतील, ते समाजापर्यंत पोहोचतील आणि त्यातून चांगला असा समाज प्रबोधन घडायला मदत होईल.
कवळे साहेब, आत्ता काय चालेल लिखाण कोणतं?
आत्ता लिखाण सध्या मग तसं मला तर जास्त काही लिखाण करता येत नाही मोठं, थोडंसं सुविचार वगैरे करतो, लेख वगैरे. आता नवं पुस्तक माझं येईल, लोकशाहीत वागावं कसं, ते छान लेखसंग्रह आहे.
बर, त्यात काय काय करताय?
वैचारिक लेखसंग्रह 15 आहेत, त्याचा तो संग्रह आहे
15.
15.
सध्याच्या काय राजकीय घडामोडीवर काहीतरी लिखाण केलं तर काय काय आहे त्यात?
ते सर्व त्यात आहे. लेखच आहेत त्यात माझे.
तरी तरी प्रेक्षकासाठी सांगा ना, म्हणजे एक विचारवंत म्हणून तुम्ही, साहित्यिक म्हणून काय काय तुम्हाला सुचतंय आता नवीन?
नवीन म्हणजे लोकशाहीत वागावं कसं हाच एक लेख पुण्याच्या सुगावा प्रकाशनने ज्यावेळेला प्रकाश म्हणजे
वागावं कसं, म्हणजे थोडं सांगा ना, कसं वागावं सांगा ना थोडं.
हां, लोकशाहीत वागावं कसं, हां तेच. लोकशाहीत वागावं कसं म्हणजे लोकशाही सांभाळून वागलं पाहिजे, लोकशाहीला धक्का पोचवला नाही पाहिजे. यासाठी गरीब, मजूर आणि जे काय हे असतात
हां
त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे समाजाने.
हां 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 हां.
समाजाने सांभाळून घेतलं पाहिजे.
आता नोटावरचं राजकारण चालू आहे, बरोबर ना? खोक्याचं राजकारण, ह्याच्यावर काय लिखाण करताय का?
हो हो.
का नाही केलं अजून काय त्याच्यावर?
<laughs> नाही तसं काही.
नाही काय केलं.
हां.
खरं तर कवळे साहेबांची मुलाखत आपण घेतोय आणि या निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जे काम करताय गेली जवळजवळ 25-30 वर्षे झाली, पुढं काय नियोजन काय आहे का आणखी पुस्तकांचं काय?
हं, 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 हं. नाही, मला वेळ मिळत राहिला तर मी लिखाण करत राहणार. आत्तापर्यंत माझी कमीत कमी 50 पुस्तकं झाली, कमीत कमी 50.
बर बर
पण आता मला त्या मजुरीमुळं वेळ मिळत नाही.
बर.
त्याच्यातून काय सध्या म्हणजे आर्थिक दृष्टिकोन त्याच्यातून काय म्हणजे कमीच मिळतो आणि घर बंद ठेवून, चूल बंद ठेवून तर लिखाण करू शकत नाही.
सध्या काय काय काम करता?
सध्या गवंड्याच्या हाताखाली मजुरी करतो, रानात खुरपणी वगैरे सगळी येईल ती कामं करतो. आज म्हणजे पाऊस 2 दिवस पडल्याने जरा काम रानात नाही झाले. म्हणजे मिळेल तशी काम करत राहतो, ते त्याच्यातून फक्त फक्त आणि फक्त उदरनिर्वाह तरी चालतो, शिल्लक काही नाही. पुढची प्रगती काहीच होत नाही.
खरं तर असल्या या प्रतिभावंत साहित्यिकाला चांगला प्लॅटफॉर्म मिळण्याची गरज आहे आणि गवंड्यांच्या हाताखाली मजुरी, रानातली मजुरी काम करून खरं तर असल्या ह्या शंकर कवळे साहेबांच्या लेखणीतून शेकडो पुस्तकंसुद्धा अजूनही निर्मिती होऊ शकते. खरं तर गरज आहे असल्या या कोहिनूर हिऱ्याला मदत करण्याची. याचबरोबर योग्य ते पैलू यांच्याकडे आहेतच, मात्र ते साहित्य रूपात समाजाला काहीतरी देणं लागतो आपण यासाठी करण्यासाठी.
खरं तर शंकर कवळेंची आपण मुलाखत घेतोय, वहिनी सोबत आहेत. वहिनी, खरंच एक कोहिनूर हिरा म्हणून शंकर कवळे साहेबांच्याकडे बघितलं जातं.
हो,
काय सांगाल, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे खरं तर.
अभिमान आहे मला.
काय तरी पण व्यथा सुद्धा असतील, काय गोष्ट काय नक्की आहेत?
व्यथा आहेत की, व्यथा आहेत की आपण काय रोजगार केल्याशिवाय चूल चालू शकत नाही. एवढी आपल्याकडे कला असून, बुद्धी असून पण काय उपयोग होत नाही, कारण का परिस्थिती साथ देत नाही, त्यामुळं काही उपयोग होईना झाला. अक्षरशः आज 5 वर्ष झालं ह्याच्यात शाळेच्या धड्यात पुस्तकात धडा आलेला आहे. 5 वर्ष झालं, तेवढ्यापुरतं झाला कालवा सगळा झाला. सगळ्यांनी आश्वासनं दिली की ही करू ती करू, म्हणून ही जागा घेतली, ती बी उदारीव जागा घेतली, कारण का करतील कोण नाही कोण सहकार्य करेल. आजकाल रोजगाराच्या ह्याच्यावर नुसतं काय होऊ शकत नाही. त्यामुळं सगळ्यांनी शब्द दिल्यामुळं आम्ही ह्या जागा घेण्याच्या भानगडीत पडलो, नाही तर 10 बाय 10ची रूम आपली होतीच. आत्ता अक्षरशः तुम्ही अजून घरी आलेला नाही, गळतंय सगळं तरी पण तसंच. आता ही कर्ज काढून काढून किती काढणार आहे, रोजगाराच्या जीवावर कर्ज फिटू शकत नाही. लेखणीला काय आत्ता फक्त रानातून दिवसभर भांगलून आलं तरी 10-15 मिनिटं बसले तरी सुविचार तयार करतात, कविता तयार करतात.
अच्छा,
पण पुस्तक जे मोठं लिहायचं आहे, कादंबरी ही जी लिहायचं ती 15 दिवस महिनाभर लागतो. मग ती जर लिखाण करत बसलं तर घर कसं चालणार?
बरोबर आहे, बरोबर आहे,
गवंड्याच्या हाताखाली बी रोज नाही म्हणून आत्ताच्या ह्या भांगलनीत भांगला येतात. मी म्हणते राहून द्या, गड्याच्या जातीला कंबारा दुखती, भांगलन होत नाही, तुम्ही येऊ नका, मी करते एकटी. आणि एकटी करून काय होणार म्हणते. शेती नाही, जमीन म्हणजे कुठला आधार नाही, काहीच नाही, मग कसं चालणार?
बरोबर बरोबर आहे.
एवढं म्हणजे कला असून, बुद्धी असून, पाठिंब्या वाचून सगळं राहते ते.
थोडं तुमच्या भावना पोचल्या खरं तर. आम्ही सुद्धा अनेक वेळा खरं तर आम्ही मीडिया म्हणून आम्हाला सुद्धा बंधन आहेत.
हो, तुम्ही डबल वेळ यावं लागलं तुम्हाला इथं.
नाही असू द्या, आम्ही झी 24 तासला असताना सुद्धा मी खरं तर आलो तुमच्यासाठी आणि यांना सन्मानित सुद्धा आम्ही एकदा केलं.
हो, आलेला तुम्ही सन्मानित कराडला बोलवून सन्मान केला. तुमचा पाठिंबा आहे, तुमचा आधार आहे आम्हाला.
नक्कीच.
सकाळी फोन आल्यावर अभिमानानं वाटलं की येतात हाय काय नाही काहीतरी होईल. आता अक्षरशः मी 5,000 रुपये बचत गटातलं काढलेत आणि 4च पोती म्हणलं आणायची. काल आलो, पत्रा उचलला तर जनावर एवढं साप निघालेला घरात, ती उचलून ठेवला, ही सारखं येऊन उपटायचं, घाण काढायची. म्हणलं नाही, आपण 4 पोती आणून आपलं पलीकडची एक रूम घेऊया, प्लास्टर करून आणि दरवाजा लाव, पॅक करून, मग बघू होईल तेव्हा होईल.
बरोबर आहे.
पाण्याची गैरसोय आहे, पाणी विकत म्हणून डोक्यावर भिजत बॅलर घेऊन आले आणि तिकडच्या अडचणीला लावलाय बघा, ते अर्धा बॅलर आलाय.
तुम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व जे प्रेक्षक आहेत त्यांना काय आव्हान काय कराल तुम्ही पुढे समोर?
आव्हान.
एक एक साहित्यिक म्हणून जे आता जे ही चालू आहे, थोडं आव्हान लोकांना करा की काय साधारण तुमची परिस्थिती कशी आहे आणि या माणसाकडे काय गुण आहेत तेवढं सांगा फक्त.
एवढंच आव्हान करते की मी की एवढं जे आपल्याकडे बुद्धी आहे, लिखाण करू शकतो, ती परिस्थितीनुसार वाव भेटत नाही. त्यामुळे प्रेक्षकांनी जर परिस्थितीला सुधारणा म्हणून जर वाईट जरी सपोर्ट जरी केला आम्हाला, आम्ही दोघं करतोयच, त्यात काय मागं नाही, पण जर जरा जरी सपोर्ट जरी झाला तरी त्यातून त्यांना वाव भेटेल, लिखाण करायला वेळ भेटेल आणि अजून खूप खूप लिहितील अजून.
खरं तर प्रेक्षकांना हात जोडून विनंती आहे, मी हजारो मुलाखती घेतलीत आत्तापर्यंत, मात्र शंकर कवळे साहेबांचे आणि वहिनी साहेबांचं खरं तर मी त्यांना जवळून बघतो 5-6 वर्ष झाले. एक प्रतिभावंत साहित्यिक आहे हा, खरं सांगतो. आणि आपल्या सातारा जिल्ह्याचा अभिमान आहे, सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान आहे. आणि सातारा जिल्ह्यातील विशेषतः सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, सातारा जिल्ह्यातील पालीच्या जवळ मरळी म्हणून एक गाव आहे, त्यांच्याच मी अंगणामध्ये ही मुलाखत घेतोय. आणि खरं तर 9 पुस्तकं लिहिली आहेत. कादंबऱ्या लिहिणं इतकं सोपी गोष्ट नाही. मी सुद्धा लिखाण करतो, मात्र कादंबऱ्या लिहिणं इतकी सोपी गोष्ट नाही. या माणसानं आत्तापर्यंत 101 पुस्तकं तरी आत्तापर्यंत बाहेर पडली असती, मात्र परिस्थिती या गोष्टीला साथ देत नाही. स्वतः गावंड्यांच्या हाताखाली आणि मजुरी करून हे पती पत्नी या ठिकाणी जीवन व्यतीत करतात. खरं तर हे स्वाभिमानी कुटुंब आहे, ह्यांना कोणाच्या मदतीची गरज नाही. मात्र एक प्रतिभावंत साहित्यिक या समाजानं जोपासण्याची खूप गरज आहे. यासाठी शंकर कवळे यांना खरं तर समाजातील सर्वच व्यक्तींनी पुढे येऊन मदतीचा हात देण्याची खूप मोठी गरज आहे. वहिनी, खरंच म्हणजे आम्हाला अभिमान आहे शंकर कवळे साहेबांचा.
हां.
ही मुलाखत घेण्याचा उद्देशच तो होता की लोक निद्रित अवस्थेत आहेत खरं तर, की त्यांना जागा करावं लागतं, करावं लागतं.
हां. जागा करावं लागतं. अण्णाभाऊसाठी आता नाही, त्यांचे जयंती साजरे करते, त्यांच्या नावाखाली किती किती काय काय सहकार्य करते. आणि अण्णाभाऊ सारखाच व्यक्ती जर आपल्या समाजातला जर असा वंचित झालेला असेल तर त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. कवळे साहेब, थोडं तुम्ही सुद्धा एक समाजाला काय आव्हान कराल शेवटी?
हाय, मला देवाची देणगी प्रतिभा मिळालेली आहे. माझा प्रयत्न आहे लेखनाचा. मला जर थोडं काही वाव म्हणजे सहकार्य मिळालं तर मी प्रतिभेचं नक्कीच सोनं करीन. माझ्या हातून भरपूर लिखाण बाहेर पडेल, जे समाजाला उपयोगी ठरेल, समाज प्रबोधन करण्यास मला मदत होईल.
हे होते शंकर कवळे आणि वहिनी साहेब. खरं तर या निसर्गानं दिलेली ही अद्भुत देणगी आहे साहित्य चळवळ म्हणजे, आणि लिखाण कोणाच्याही हातून होत नाही. परमेश्वरानं 2% फक्त लोक दिलेत की ते लिखाण करू शकतात, असे त्यापैकी असे व्यक्ती आहेत. खरं तर तुम्ही इथं तुम्ही आमच्याशी बोललात, वेळ दिलात, धन्यवाद.
तुम्ही आल्यामुळे तुमचा आभार आहे.